नमस्कार, मी पौर्णिमा. Pournima Kitchenमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत. थंडी सुरू झाली आहे आणि आपल्याला गरम गरम सूप प्यावेसे वाटते, तर चल ब चला बघूया व्हेजिटेबल पौष्टिक सूप सर्वगुण संपन्न. तर त्यासाठी काय लागते व्हेजिटेबल सूपसाठी ते बघूया. एक ग्लास पाणी, पंधरा ते वीस पालकाची पानं, एक वाटी कोथिंबीर, एक छोटा बटाटा, एक छोटी वाटी मेथी, चार चमचे साखर, एक छोटासा गाजर चिरून घेतला आहे मी तो, एक छोटा टोमॅटो, मीठ स्वादानुसार, जिरा पूड अर्धा चमचा, दोन लसूण कळ्या. हे सर्व आपण आता कुकरला चार शिट्ट्या काढून घेऊया. हे बाकीचे सर्व तिन्ही जिन्नस नंतर घालूया कुकरच्या शिट्ट्या झाल्यावर. आपण बघू शकता टोमॅटो, बटाटा, मेथी, कोथिंबीर, पालक, गाजर आणि दोन लसूण कळ्या. व्हेजिटेबल सूप त आपण तयार करत आहोत. थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळं पौष्टिक व्हेजिटेबल सूप सर्व गुण संपन्न असा हा सूप आहे. तुम्ही बघू शकता ह्या चार शिट्ट्या घेतल्यात मी. आता हे थंड झाल्यावर आपण मिक्सरमध्ये दळून घेऊया आणि मग सूप आपण उकळून घेऊया. तुम्ही बघू शकता किती फाईन प्युरी केली आहे मी. हा असा रंग येतो. तुम्हाला बीट घालायची असल्यास तर छोटा बीट किसून किंवा चिरून घालू शकता. मोठा असेल तर अर्धाच घ्यायचा. कांदा घालायचा असेल तर कांदाही घालू शकता. पण हे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत हे सर्व गुण संपन्न असं हे पौष्टिक सूप आहे, व्हेजिटेबल सूप आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. आता आपण हे व्हेजिटेबल सूप उकळून घेऊया. एक ग्लास पाणी मी अजून घालत आहे ह्याच्यात, तुम्ही बघू शकता. आणि सर्व पाणी असं टोटल दोन ग्लास पाणी लागले. अजून तुम्हाला थिकनेस कसा पाहिजे तसं तुम्ही करू शकता. ह्या वाटीप्रमाणे ही जी वाटी म्हणजे सहा वाट्या सूप तयार होते. आता आपण स्वादानुसार मीठ घालूया, अर्धा चमचा जिरापूड घालूया. ही जिरापूड शेकलेली आहे. आणि चार छोटे चमचे साखर घालूया. तुम्हाला साखर कमी जास्त करू शकता, नको असल्यास स्किप करू शकता. आणि चांगली आपण ह्याला पाच मिनटं उकळी काढूया. आपले व्हेजिटेबल सूप तयार. एकदा नक्की करून बघा व्हेजिटेबल सूप. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे सर्व गुण संपन्न असं हे पौष्टिक व्हेजिटेबल सूप आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा मैत्रिणींनो. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. हा हिरवा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. ही हेल्दी पौष्टिक व्हेजिटेबल सूप खूप छान आहे, टेस्टी पण लागते. म्हणून मी सांगितलं ना, सर्व गुण संपन्न व्हेजिटेबल सूप आहे हा. तुम्ही नक्की एकदा करून बघा. आणि थंडीच्या दिवसात हा सूप अत्य अत्यंत उपकारी, उपयोगी असा आहे.
पाच मिनटं आपण उकळी काढूया. आपण आता हे हलवून घेतलं आहे. मी गॅस मोठाच ठेवला आहे. चांगली उकळी आली की मी सर्व करते. तुम्ही बघू शकता ह्याला उकळी छान फुटली आता. आणि हिवाळ्यात भाज्या खूप छान भेटतात, ताज्या भेटतात, त्याच्यामुळे एकदा नक्की करून बघा मैत्रिणींनो vegetable सूप हा. मी गॅस बारीक केला आहे. खूप छान उकळी आलेली याला. तुम्हाला ह्यातली एक वस्तू कोणती नको असेल, कोणती भाजी नको असेल तुम्ही स्किप करू शकता. मला बीट नव माझ्याकडे बीट नव्हते म्हणून मी बीट नाही टाकले. बीटमुळे पण अजून छान कलर येतो. चला आता सर्व करूया. ह्याला छान उकळी आलेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. चला आता आपण सर्व करूया. आपली रेसिपी तयार, सूप तयार झाले. एकदा नक्की करून बघा, कसे वाटले ते नक्की कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. बाय.